जंगली तू माय मी लेकरू, कैसा तुला विसरू.
नमस्कार, आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. भरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो, अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ म्हणजे मी चाकणच्या शॉपवरती आलेली आहे. तिथे साड्या वगैरे पण भरलेल्या आहे. ज्यांना माझ्याकडनं जर साड्या वगैरे काही घ्यायचं असेल तर मी तुमच्यापर्यंत कुरिअरद्वारे पोच करू शकते. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला तुमचा ॲड्रेस दिला, माझ्याकडे जे जे सामान असतं ते मी तुम्हाला देऊ शकते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हाईट कलरमध्ये आणि सिल्कमध्ये साडी ही, आणि या साड्यांची किंमत फक्त 400 रुपये. राणी कलरमध्ये पाठीमागून अशी आहे, पूर्ण व्हाईट कलर आहे हा. आपल्याला सोमवार वगैरे असल्यावर असे मधून आपण घालू शकतो व्हाईट साडी. जे जे आत्मा मालिक भाविक आहे ते बाबांच्या आश्रमावरती जाण्यासाठी पण या साड्या घालू शकत्या. एक मोरपंखी कलरमध्ये आहे. त्यानंतर हा मरून कलर आहे. रेडमध्ये हा. पूर्ण सगळ्या साड्या जेवढ्या तुम्हाला दाखवल्या त्या व्हाईटच आहे आणि पाट वगैरे असे. लाईट वेटमध्ये आहे. मरून कलर, 550 रुपये किंमत आहे साडीची. ऑरेंज थोडा रेडमध्ये आहे, 350 रुपये. तर त्या सगळ्या साड्या ठेवते. तसंच सूत आहे रेग्युलर यूजसाठी. ही 250 रुपये, 400 रुपये. ग्रीन, किती बारीक घडी करा तुम्ही. आणि त्यात ब्लाऊज पीस पण आहे. ग्रीन कलर आहे. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, ताई मला मोरपंखी कलर पाहिजे. तर आहे परकरमध्ये कॉटनचे गाऊन आहे.
जास्त जाड पण नाही आहे. यानंतर अँकल लेंथ लेगीज आहे 350 रुपयाला. प्लीज रेड कलर आहे हा, ग्रे कलर आहे, ग्रे. आपल्याकडं हातरुमाल पण छान छान कलर आहे त्यामध्ये. यांची किंमत फक्त 20 रुपये. आता मी हे सामान दाखवलं एवढं तुम्हाला, तर यात कोणाला जर काही पाहिजे असेल तर मी कुरिअरद्वारे तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न करील. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, त्यानुसार मी तुम्हाला घरपोच देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना आत्मा मालिक.